आपण पाहता MH 21 Jalna live Marathi. सविस्तर वृत्त असे की आनवा पोलीस पाटील नवनिर्वाचित पोलीस पाटील सौ अश्वनी ज्ञानेश्वर राऊत, अश्वनी भगवान काळे वडील, सर्व आनवा नगरीतील गावकरी मित्रमंडळ नातेवाईक यांच्याकडून पुढील वाटचालीस शुभेच्छा.
आज ज्या स्पर्धा परीक्षा झाल्या होत्या त्या पोलीस पाटील पदासाठी, तर त्याच्यामध्ये भरघोस यश मिळवून आणि अश्विनीताई या अव्वल नंबरनी पास होऊन आणि त्यांनी या पोलीस पाटील पदाची त्यांची नियुक्ती झालेली आहे. या प्रसंगाने आपले ॲडव्होकेट शिरसाट साहेब आणि मगरे साहेब हे भोकरदनवरून आणि मगरे साहेब संभाजीनगरवरून हे येऊन आणि OBC संघटना आपल्या आनवा नगरीमध्ये आलेले आहे. त्या प्रसंगाने त्यांना
ज्ञानेश्वर राऊत यांनी सुद्धा त्यांना खूप यासाठी प्रेरणा दिली आणि प्रोत्साहन दिले आणि त्यांनी सुद्धा न डगमगता त्या दिव्यातून ते पार पडले आणि यापुढेही स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून त्यांनी त्यांची वैयक्तिक प्रगती करावी आणि समाजाचं नाव रोशन करावे आणि एक नवा आदर्श एक नवीन पिढीपुढे घडवावा असे अपेक्षा मी त्यांच्याकडून बाळगतो आणि निश्चितच ते त्याची परिपूर्ती करण्यासाठी सज्ज राहतील अशी अपेक्षा बाळगतो आणि त्यांना या पोलीस पाटील पदासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद.
मी अश्विनी भगवान काळे, राहणार आनवा. मी या ठिकाणी गावातच राहते. माझं शिक्षण MSc chemistry झालेलं आहे आणि मी पोलीस पदासाठी परीक्षा दिली. त्या परीक्षेमध्ये मला घवघवीत यश आलेलं आहे आणि या यशाच्या सार्थक पुढे घेऊन मी पूर्ण गावाचा विकास करणार आहे. माझ्या शिक्षणाचा पुरेपूर पूर्ण फायदा माझ्या गावाच्या विकासासाठी, सुव्यवस्थासाठी या सगळ्यांना घेऊन मी या ठिकाणी पूर्ण न्याय देण्याचा प्रयत्न करीन आणि सगळ्यांना या ठिकाणी पूर्ण गावातील सगळे सगळे व्यक्ती या सगळ्यांना घेऊन पुढे चालणार आहे आणि अशाच प्रकारे सगळ्यांना माझ्या शिक्षणाचा आणि या ठिकाणी कोणत्याही बाबतीत काही व्यवहार गैरव्यवहार घडला असेल तर मी त्या ठिकाणी सगळ्यांना समान न्याय देण्याचा प्रयत्न करेल आणि सगळ्यांना कायद्याच्या प्रतिष्ठेत राहून न्याय देण्याचा प्रयत्न करेल.